नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आज रेशनच्या तांदूळाची एकदम मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र इडली बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. त्याचबरोबर मी तुम्हाला शेंगदाण्याची चटणी आणि नारळाची चटणी बनवून दाखवणार आहे. तर ही चटणीसुद्धा एकदम टेस्टी आणि स्वादिष्ट होते. तर चला आपण जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. तर खूपच छान अशी ही रेशनच्या तांदूळाची इडली झालेली आहे. बघू शकता खूपच मऊ लुसलुशीत इडली इथे रेडी झालेली आहे आणि एकदम छान अशी टम्म फुगलेली आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की इडली बनवण्यासाठी इथे रेशनचा तांदूळाचा वापर करणार आहे मी. तुम्ही इडली बनवण्यासाठी खास इडलीचे स्पेशल तांदूळ भेटतात ते सुद्धा घेऊ शकता. तर इथे एक वाटी घेतलेली आहे मी आणि ह्याच वाटीने आपल्याला जेवढे तांदूळ घ्यायचे आहे तेवढे ह्याच वाटीने मोजून घ्यायचे आहे. सेम वाटीने आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे आणि आता हे तांदूळ मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, आपल्याला एका पातेल्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी पातेले घेतलेले आहे आणि आता आपण पातेल्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. तर इथे दुसरी तांदूळाची वाटी घेतलेली आहे. तर ही सुद्धा आपल्याला पातेल्या वाटी आपण तांदूळाची घेतलेली आहे, ही सुद्धा आपल्याला पातेल्यात टाकून घ्यायची आहे. तर इथे तीन वाटी आपण तांदूळ घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला लागणारा एक वाटी उडदाची डाळ आहे. तर उडदाची डाळसुद्धा छान स्वच्छ अशी निवडून ठेवलेली होती मी. तर एक वाटी आपण उडदाची डाळ घेऊया. सेम त्याच वाटीने आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. तर आता आपल्याला उडदाची डाळसुद्धा ह्या पातेल्यामध्ये टाकून घ्यायची आहे. छान आपल्याला हे व्यवस्थित पाच ते सहा पाण्याने स्वच्छ डाळ आणि तांदूळ हे धुवून घ्यायचे आहे, कारण की तांदूळामध्ये खूप धूळ असते आणि तांदूळ आपला हा आपण हा तांदूळ जुना घेतलेला आहे. जुन्या तांदूळाची इडली खूप छान होते. तर तांदूळ आणि डाळ छान अशी स्वच्छ मी पाच ते सहा पाण्याने धुवून घेतलेली आहे. आपल्याला काय करायचं आता दिवसभर हे असंच ठेवायचं आहे. पातेले गच्च भरून पाणी ठेवलेलं आहे, झाकण ठेवायचं आहे त्यावर. तर छान आपले तांदूळ इथे भिजलेले आहेत. पूर्ण दिवसभर मी तांदूळ पूर्ण दहा तास तांदूळ भिजून घेतलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही छान आपले तांदूळ असे भिजलेले आहेत. तर या तांदूळामधलं मी पाणी काढून टाकणार नाही, हेच पाणी ठेवणार आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये थोडे थोडे तांदूळ टाकून आपल्याला हे छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत. तर आपल्याला अर्धा जार हा भरून घ्यायचा आहे आणि छान असे बारीक वाटून घ्यायचे आहेत.
तर इथे अर्धा जार मी तांदूळाचा भरून घेतलेला आहे आणि ह्या पातल्यामधलंच थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला बारीक छान वाटून घ्यायचं आहे, तर बारीक वाटून घेऊया. तर इथे छान असं आपलं बारीक वाटून झालेलं आहे, बघू शकता. ह्या पद्धतीने मी बारीक वाटून घेतलेलं आहे. जास्त जाड ठेवायचं नाही आणि जास्त बारीकसुद्धा आपल्याला करायचं नाही. ह्या पद्धतीने आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इडलीचं बॅटर आपल्याला कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ह्याच पद्धतीने मी सर्व तांदूळ बारीक करून घेणार आहे आणि आपल्याला ह्या कुकरमध्येच टाकून घ्यायचे आहेत. तर बघू शकता ते छान आपले तांदूळ मी सर्व बारीक करून घेतलेले आहेत. ही शेवटची बॅच आहे, ते सुद्धा आपल्याला स्पॅच्युल्याने काढून घ्यायची आहे. अगदी पूर्ण आपल्याला यामधलं बॅटर काढून घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी थोडं पाणी टाकून आपण ते काढून घेणार आहोत. भांड्यामध्ये आपल्याला थोडंसुद्धा बॅटर शिल्लक ठेवायचं नाही. तर ह्या पद्धतीने मी काढून घेते आणि थोडंसं पाणी टाकून विसळून ह्यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही सर्व बॅटर यामधलं काढून घेतलेलं आहे. आता थोडंसं अगदी दोन ते तीन चमच आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे यामध्ये आणि सर्व राहिलेलं बॅटर आपल्याला विसळून कुकरमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये आपण हे राहिलेलं बॅटरसुद्धा टाकून घेऊया आणि आपल्याला एक छान व्यवस्थित आता स्पॅच्युल्याने मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इडलीचे किंवा डोश्याचे तांदूळ दहा ते बारा तास भिजलेलेच पाहिजेत. दिवसभर भिजवायचे आणि रात्री काढून घ्यायचे आहे आपल्याला मिक्सरमधून बारीक. तर ह्या पद्धतीने मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आता आपल्याला झाकण लावून परत रात्रभर ठेवून द्यायचे आहेत. तर चला दुसऱ्या दिवशी सकाळी आपण कुकरचं झाकण काढून बघूया आपलं इडलीचं पीठ कसं झालं ते. तर बघू शकता इडलीचं पीठ आपलं छान असं इथे फुगल्या गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर असं पीठ आपलं रेडी झालेलं आहे. चला तर चमच्याच्या साहाय्याने आपण हे पीठ छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघू शकता तुम्ही, खूप छान असं जाळीदार आपलं पीठ इथे रेडी झालेलं आहे. खूप छान असं पीठ फुगल्या गेलेलं आहे आणि इडलीसुद्धा खूप छान टम्म फुगते ह्या पिठाची. तर तुम्हीसुद्धा नक्की ह्या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला ही इडलीची रेसिपी कशी वाटते ते नक्की मला कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायला मिळतील. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकत आहे. एक ते दीड चमचा तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिठाचं प्रमाण यामध्ये कमी जास्त करू शकता. मीठ टाकल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित अगदी हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे, म्हणजे मीठ आपल्या पिठाला सर्व बाजून व्यवस्थित लागल्या गेलं जाईल. त्यानंतर इथे एक पाऊच इनो टाकलेला आहे. तर थोडंसं अगदी चमचाभर आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे इनोच्या पाऊचवर आणि छान व्यवस्थित आपल्याला ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. अगदी दोन तीन सेकंदामध्ये छान असं हे मिक्स करून होतं. तिथे छान असं आपलं बॅटर मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, प्लेट घ्यायची आहे, इडलीची प्लेट, आणि आपल्याला ह्या प्लेटला तेल लावून घ्यायचं आहे. तर एका वाटीमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि ब्रशनी असं हे तेल लावून घ्यायचं आहे. आपल्या चारही प्लेटना मी तेल लावून घेणार आहे. ह्या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर सर्व बाजूने तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. चला तर आता आपण प्लेटमध्ये इडलीचं बॅटर भरूया. तर छोटी चम्मच घेतलेली आहे, छोट्या प्लेटनेच आपल्याला यामध्ये बॅटर ओतायचं आहे. अगदी एक एक पळी आपल्याला यामध्ये बॅटर ओतून घ्यायचं आहे. तर चारही प्लेटी मी ह्याच पद्धतीने भरून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज प्लीज रेसिपीज शेअर करा आणि शेवटपर्यंत नक्की बघत जा. आणि रेसिपी तुम्हाला कशा वाटतात हे सुद्धा कमेंट करून सांगा. काही बदल करायचा असेल तर ते सुद्धा सांगा मला, नक्कीच मी बदल करण्याचा प्रयत्न करीन. आणि तुम्हाला कोणती रेसिपी जर बघायची असेल तर तीसुद्धा कमेंट करून सांगा, माझा नक्कीच प्रयत्न राहील तुम्हाला बनवून दाखवायचं. तर थो ह्या पद्धतीने मी छान अशा चारही प्लेट भरून घेतलेले आहेत. आणि भांडं आपलं छान असं पहिलंच मी पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी. तर यामध्ये आता आपल्याला एक एक करून ह्या प्लेट ठेवून द्यायची आहे. आणि बॅटर भरल्यानंतर काय करायचं, थोडंसं प्लेट आपल्याला अशी खाली टॅप करून घ्यायची आहे, म्हणजे बॅटर एकसारखं बसतं. तर आता आपल्याला चारही प्लेट यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि पंधरा ते वीस मिनटासाठी आपल्याला मीडियम गॅसवर इडल्या शिजवून घ्यायच्या आहेत. तर छान आता आपले प्लेटी ठेवून झालेले आहेत, झाकणही छान व्यवस्थित पद्धतीने मी लावून घेतलेलं आहे. तर चला पंधरा ते वीस मिनटानंतर तुम्हाला मी दाखवते. तर वीस मिनिट झालेली आहेत, आता आपण चेक करून बघूया. तर आता आपण हातामध्ये एक कपडा धरून झाकण काढा, कारण झाकण खूप गरम असतं. तर एक चाकूच्या साहाय्याने आपण बघूया इडली आपली झाली किंवा नाही ते. तर बघू शकता इडली आपली छान झालेली आहे, एकदम चाकू क्लीन निघाले. इडलीच्या प्लेटी मी सर्व खाली ठेवलेल्या होत्या आणि थोड्या ह्या थंड झालेल्या आहेत. थंड झाल्यानंतर मी तुम्हाला इडली कशी काढायची ते दाखवत आहे. तर बघू शकता इडली आपल्याला चमच्यानी काढायची आहे. चमचा मी पाण्यामध्ये थोडासा बुडवून घेतलेला होता आणि त्या पद्धतीने आपल्याला इडली काढायची आहे. चमचा कधी इडली काढताना पाण्यात बुडवा, पटकन इडली निघते. आणि बघू शकता खूप छान अशी जाळीदार इडली झालेली आहे, एकदम मऊ लुसलुशीत आपली इडली इथे रेडी झालेली आहे. तर इथे एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला नारळाची चटणी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य तुम्ही बघू शकता. इथे नारळ, एक नारळ घेतलेला आहे पूर्ण आणि छान असे बारीक काप करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर इथे फुटाण्याच्या डाळी घेतलेल्या आहेत. त्यानंतर शेंगदाणे घेतले थोडेसे, ते सुद्धा शेंगदाणे छान असे कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. नंतर त्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. येथे पाच ते सहा मी पुदिन्याचे पानंसुद्धा घेतले आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. त्यानंतर आपल्याला मिरचीचे हिरव्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, छान याचे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि मिरचीसुद्धा मी छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर, पुदिना हे सर्व आपल्याला धुवूनच घ्यायचं आहे. त्यानंतर एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. पाणी टाकून आता आपल्याला छानशी ही चटणी वाटून घ्यायची आहे. तिथे छान अशी चटणी मी वाटून घेतलेली आहे आणि फोडणीसाठी मी इथे गॅसवर एक तडका पॅन ठेवलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये आपण आवडीनुसार तुमच्या कमी जास्त तुम्ही मीठ टाकू शक शकता चटणीमध्ये आणि छान व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर इथे एक चमचा मीठ टाकलेला आहे मी आणि व्यवस्थित छान असं हे फिरून घेत आहे.
आणि आपलं तेलसुद्धा इकडे छान असं गरम झालेलं आहे फोडणीसाठी. तर चला आपण फोडणी देऊया. तर इथे छान गरम झालेलं आहे. त्यानंतर मी इथे मोहरी हिंग टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्या यामध्ये टाकायचे आहेत कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पाने टाकल्यानंतर आपले चमच्याने छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप न करता. तर तुम्हाला ही नारळाची चटणी कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ही चटणी टाक छान आता आपण हे फोडणी टाकल्यानंतर व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. तर बघू शकता खूप सुंदर टेस्टी आपली इथे नारळाची चटणी बनवून रेडी झालेली आहे.